करोडो शेतकऱ्यांना दिलासा, पीएम किसान योजना अचानक मोठा बदल, सगळ्यांना मिळणार लाभ. शेतकरी बांधवांनो, संधी सोडू नका. पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. या ठिकाणी गहाळ शेतकऱ्यांना माहिती अद्ययावत करण्यासाठी एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता आता जारी केलेला आहे. तर पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित ई के वाय सी पीएम किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येईल. आता एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर एक ऑप्शन असेल, ते म्हणजे फार्मर कॉर्नर. आता याच्यामध्ये तुम्हाला दोन रकाने दाखवले जाईल. मी मराठी ट्रान्सलेट केलेलं आहे. तर या ठिकाणी फार्मर कॉर्नर आहे, याच्यामध्ये काय नवीन बदल केला आहे ते आपण पाहूया. अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशनचं एक नवीन ऑप्शन आलेलं आहे, म्हणजे गहाळ माहिती अपडेट करा. या ठिकाणी अद्याप ज्या शेतकऱ्यांची माहिती गहाळ झालेली आहे त्या शेतकऱ्यांना आता माहिती अपडेट करण्यासाठी ऑप्शन उघडण्यात आलेला आहे. आता इतरत्र तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही माहिती गहाळ झाली म्हणजे अपडेट ऑफ मिसिंग बेनिफिशरी इन्फॉर्मेशनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज उघडेल. या ठिकाणी मी इंग्रजीचं जे आहे ते मराठीमध्ये केलेलं आहे. तर गहाळ लाभार्थी माहितीचे अद्ययावतन शोध प्रकार आहे, आधार क्रमांक किंवा नोंदणी क्रमांकाच्या आधारे या ठिकाणी तुम्ही तुमची माहिती अद्ययावत करू शकता. म्हणजे इंग्लिशमध्ये आहे update of missing beneficiary information. या ठिकाणी तुमचं आधार नंबर असेल तर आधार नंबर तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सर्चवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड नंबर नसेल तर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि रजिस्ट्रेशन नंबरच्या आधारे तुम्ही या ठिकाणी गहाळ लाभार्थी माहिती अद्ययावत करू शकता. याच्यामुळे आता करोडो शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे पीएम किसान योजनेबद्दल शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.